SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील ढवळी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील सन 2008 ते 2009 सालच्या 10वी बॅच माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. जवळपास 25 वर्षानंतर माजी विद्यार्थी एकमेकांना भेटले, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा तर दिलाच, शिवाय वर्तमान काळात आपलं कसं चाललंय याबाबतही मनमोकळेपणाने सांगितले. या निमित्ताने अनेकांच्या जीवनातील संघर्ष यावेळी सर्वांना ऐकावयास मिळाला. टाळ्या आणि शिट्ट्यांची साथ देत माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करणाऱ्यांचे कौतुक केले. सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मनोगत विद्यालयाचे तसेच विद्यालयातील शिक्षकांचे आभार मानले. मनोहर पाटील, उत्तम कदम, प्रियांका माळी यांनी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले. शुभांगी पाटील, सागर एडके यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी फनी गेम्सही घेण्यात आल्या. सर्वच माजी विद्यार्थ्यांनी फनी गेम्समध्ये सहभाग घेऊन आनंद लुटला. मनोहर पाटील, उत्तम कदम, उदय पाटील, अक्षय पाटील, संग्राम सावंत, सागर एडके, शुभांगी चौगले, जयश्री पाटील, प्रणिती पाटील, प्रियांका पाटील, प्रियांका माळी यांच्यासह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उत्तम कदम यांनी मानले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी विजयकुमार खोत, बहादूरवाडी.